नाशिक शहर म्हणजेच भाजपचा बालेकिल्ला. नाशिक मध्य, पूर्व आणि पश्चिम या तिन्ही मतदारसंघात सध्या भाजपाचे विद्यमान आमदार आहेत आणि मुख्य म्हणजे यापैकी दोन म्हणजेच नाशिक मध्य आणि नाशिक पश्चिम या मतदारसंघात महिला आमदार आहेत. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत नाशिकातून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे खासदार झाले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी नाशिकवर पुन्हा एकदा आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. चांगली विकास कामे झाली असली तरी नाशिकमध्ये अजूनसुद्धा औद्योगिक वसाहतीतील समस्या, अरुंद रस्ते, वाढती गुन्हेगारी, गोदावरी पूर प्रश्न तसेच शहरातील वाढती ट्रॅफिक हे प्रश्न अजूनसुद्धा खुले आहेत व राजकारण्यांपुढील आव्हाने हे वाढवत आहेत. नाशिकमध्ये आधीपासूनच फ्रंटफूटवर खेळणाऱ्या भाजपला राजाभाऊंच्या विजयामुळे आता बॅकफूटवर जावं लागलं आहे. त्यामुळे या भाजपच्या बालेकिल्ल्याला महाविकास आघाडीकडून सुरुंग लागणार का, हा प्रश्न उपस्थित राहत आहे. याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवात करूया नाशिक पूर्व मतदारसंघापासून. या मतदारसंघात भाजपचे राहुल ढिकले हे विद्यमान आमदार असून त्यांना आता या निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे गणेश गीते आणि मनसेचे प्रसाद सानप यांचं आव्हान असणार आहे. तिघही उमेदवार सारख्या ताकदीचे असल्यामुळे येथे तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. या मतदारसंघात मराठा, वंजारी, ओबीसी समाजासोबतच आदिवासी, दलित आणि गुजराती समाजाचा प्रभाव आहे. विद्यमान आमदार राहुल ढिकले यांचे वडील उत्तमराव ढिकले हे याआधी मनसेच्या तिकिटावर निवडून येत एकदा आमदार झाले होते. त्यामुळे राहुल ढिकले यांचा या मतदारसंघावर एक चांगला होल्ड आहे. लोकसभेला महायुतीच्या हेमंत गोडसेंना येथे चांगलं मतांचं लीड मिळवून देण्यात राहुल ढिकलेंना यश मिळालं होतं. त्यातच त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर प्रभू श्री रामचंद्रांची 71 फुटी मूर्ती उभारून हिंदू मतदार आपलेसे केले आहे. यातच त्यांनी माजी आमदार बाळासाहेब सानप यांचा पाठिंबा मिळवत आपल्याला एक बळ मिळवून घेतलं आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे गणेश गीते हे 2017मध्ये भाजपच्या तिकिटावर नगरसेवक म्हणून निवडून आले होते. सलग 2 वर्ष स्थायी समिती सभापती झाले असल्यामुळे मतदारसंघात त्यांची आपली एक स्वतःची ओळख आहे. त्यातच मतदारसंघात शरद पवारांनी त्यांच्यासाठी सभा घेतल्यामुळे त्यांना एक बळ मिळालं आहे. त्यानंतर इथे मनसेचे प्रसाद सानप हे सुद्धा उमेदवारी करत असून एक उच्च शिक्षित धडाडीचा मनसैनिक म्हणून त्यांची एक ओळख असून मतदारसंघात विकासाच्या राजकारणावर ते उमेदवारी करत आहेत. रस्ता काँक्रिटीकरण, वाढती गुन्हेगारी, प्राचीन धर्मस्थळांचा विकास हे इथले महत्त्वाचे मुद्दे असून यावरच राजकारणी सट्टा लावणार असल्याचं समजत आहे. यानंतर आपण चर्चा करणार आहोत देवळाली मतदारसंघाची. 1978 पासून हा मतदारसंघ SC कॅटेगरीसाठी आरक्षित करण्यात आला असून इथे सध्या राष्ट्रवादीच्या सरोज अहिरे या विद्यमान आमदार आहेत. त्यांना शिवसेनेचे योगेश घोलप यांचं आव्हान असणार असून या मतदारसंघात आधीपासूनच माजी मंत्री बबनराव घोलप यांचं वर्चस्व राहिलं आहे. 5 वेळा आमदार झालेले माजी मंत्री बबनराव घोलप यांनी 2014मध्ये आपले चिरंजीव योगेश घोलप यांना येथे आमदार बनवलं होतं. त्यानंतर मात्र 2019मध्ये मात्र योगेश घोलप यांना इथे फक्त 42,000 मते मिळाली होती, तर राष्ट्रवादीच्या सरोज अहिरे यांना दुप्पट म्हणजे 84,000 मते मिळवली होती आणि सरोज अहिरे पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यामुळे राजकीय समीकरणे बघता हे दोघं उमेदवार सारख्याच ताकदीचे असल्याचं समजून येत आहे. सध्या बबनराव घोलप हे शिंदे सेनेकडे तर मुलगी तनुजा घोलप या भाजपाकडे आहेत, तर मुलगा योगेश घोलप हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे असून त्यामुळे या तिन्ही पक्षांची ताकद त्यांना मिळणार आहे. तर दुसरीकडे विद्यमान आमदार सरोज अहिरे या दुसऱ्यांदा आमदारकीची तयारी करत आहेत. या मतदारसंघात त्यांनी केलेली विकास कामे बघता त्यांचं पारडं थोडंसं जड असल्याचं समजून येत आहे. तर नाशिक पूर्वमधून राहुल ढिकले दुसऱ्यांदा आमदार होणार का? देवळालीमध्ये घोलप विरुद्ध अहिरे सामन्यात कोण बाजी मारणार? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.